नमस्कार सर.
नमस्कार.
अ, हे विचारायचं होतं आज की आपल्या आपल्याकडे सत्तावीस नक्षत्र आहेत, तर त्यांचा जे उपयोग आपल्या जीवनात, रोजच्या जीवनामध्ये कसं शक्य आहे आणि त्यांचा उपयोग आणि त्यांचा त्यांचा इम्पॉर्टन्स जे आपल्या जीवनात आहे ते कसं समजायचं, त्याच्यावर जरा एक सांगा आम्हाला काय.
येस, चांगला प्रश्न आहे मंजू मॅडमचा. हे बघा, आपण नक्षत्र म्हणजे हा एक तारकापुंज आहे आणि आपल्याकडे ज्योतिषशास्त्रामध्ये जसे नऊ ग्रह आहेत आणि नंतर मग अजून हर्षल, नेपच्यून, प्लुटो या ग्रहांचा सुद्धा शोध लागला आणि त्यांचं सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. म्हणजे एकंदरीत आपण बघितलं तर आता नऊ ग्रहांच्या ऐवजी बारा ग्रह असं आपण म्हणतोय आणि बारा राशी आहेत आणि आपल्याकडे टोटल सत्तावीस नक्षत्र आहेत. चंद्र बारा राशी आणि सत्तावीस नक्षत्र साधारण साडेसत्तावीस दिवसांमध्ये पूर्ण करतो आणि तो प्रत्येक दिवशी कुठल्या ना कुठल्या तरी नक्षत्रामध्ये असतो. आणि आपण नेहमी म्हणतो की सव्वा दोन नक्षत्रांची एक राशी असते, बरोबर की नाही? आणि एका नक्षत्राची व्याप्ती ही साधारण तेरा अंश वीस कला असते. म्हणजे साधारण जर आपण अंदाज पाहिला तर साधारण एक नक्षत्र एक अप्रॉक्सिमेट अंदाजे एक दिवस तरी असतंच इथे आणि चंद्र एका नक्षत्रामधून एक दिवस तरी भ्रमण करत असतो. आता हे जी नक्षत्र आहेत, असं म्हटलेलं आहे पूर्वीच्या काळी की ह्या सर्व सत्तावीस नक्षत्र म्हणजे सत्तावीस अप्सरा आहेत स्वर्गातल्या आणि चंद्र प्रत्येक अप्सरेजवळ महिन्यातून एकदा येऊन जातो आणि त्याच्यापैकी काही अप्सरा चंद्राच्या आवडत्या आहेत, अत्यंत आवडत्या आहेत आणि काही च- अप्सरा चंद्राच्या नावडत्या पण आहेत. आणि सर्वात चंद्राचं चंद्राची आवडती अप्सरा आणि सगळ्यात चंद्राचं आवडतं नक्षत्र, चंद्राची प्रेयसी ज्याला आपण म्हणतो, ते म्हणजे रोहिणी नक्षत्र. आणि रोहिणी नक्षत्राकडे जर चंद्र ज्यावेळेला महिन्यातून एकदा येतो त्याला असं म्हटलं जातं की तो सा छानपैकी आपल्या अप्सरेबरोबर बसून एका झुल्यावर बसून छान झुले घेत असतो. त्यामुळे महिन्यातून एकदा मी रोहिणी नक्षत्रात केव्हा येतो असं चंद्राला पण एक आतुरता लागलेलीच असते असं म्हणायला हरकत नाही. तर चंद्र ह्या सत्तावीस नक्षत्रांमधून भ्रमण करतो आणि चंद्र हा खरा दिग्दर्शक आहे. तो आपल्या जीवनपटाचा दिग्दर्शक आहे, म्हणजे आपल्या पत्रिकेचा दिग्दर्शक असं म्हणायला हरकत नाही. जन्मवेळी चंद्र ज्या राशीत असतो आणि ज्या नक्षत्रात असतो ती आपली रास असते आणि ते आपलं नक्षत्र असतं आणि नक्षत्राप्रमाणे माणसाचा स्वभाव गुणधर्म पण होत असतो, बरोबर की नाही? तर चंद्र नक्षत्रांमधून ज्यावेळेला फिरतो त्याला असं म्हटलेलं आहे की चंद्र मुहूर्त शास्त्राचा कारक ग्रह आहे. मुहूर्त मग आपण प्रत्येक कार्यासाठी, आपण जी जीवनामध्ये अनेक कार्य करत असतो, शुभ कार्य, त्याच्यासाठी ह्या नक्षत्रांचाच वापर केला जातो आणि त्या नक्षत्राच्या अनुषंगाने चंद्र पाहून, चंद्राचं बळ पाहून, चंद्र कुठल्या नक्षत्रात आहे त्या नक्षत्रानुरूप हे कार्य करण्यासाठी कुठलं नक्षत्र महत्त्वाचं आहे त्या अनुषंगाने तो मुहूर्त दिला जातो. आणि म्हणून चंद्र हा मुहूर्तशास्त्राचा कारक ग्रह आहे. म्हणजे सर्रास अनेक आपली शुभकार्य असतात. आजकाल लोक घर घेताना, घर बुकिंग करताना, एखादी गाडी घेताना, गाडी बुकिंग करताना, गाडीची डिलिव्हरी घेताना किंवा विवाह होतोय किंवा एखादं का शुभकार्य करायचं आहे, प्रत्येक कार्यासाठी अनेक जण मुहूर्त बघत असतात. म्हणून चंद्राला मुहूर्तशास्त्राचा कारक ग्रह म्हटलं आहे. आणि हा या मुहूर्त सत्तावीस नक्षत्रानुसार दिला जातो. त्याच्यापैकी काही नक्षत्र शुभ आहेत आणि काही नक्षत्र अशुभ आहेत. कळलं की नाही? म्हणजे ज्यावेळेला आपण विवाह बघत असतो की विवाह कुठल्या नक्षत्रावर करायचा, तर सत्तावीसच्या सत्तावीस नक्षत्र विवाहासाठी प्रसिद्ध हे नाहीत, उपयुक्त नाहीत. काही नक्षत्र व्यर्थ आहेत. कळलं की नाही? काही काही नक्षत्र विवाहासाठी वापरली जात नाही. परंतु काही नक्षत्र प्रबळ आहेत की त्यावेळेला आपण म्हणतो सगळीकडे विवाहाचे मुहूर्त आहेत. मग ती नक्षत्र कुठली, तर त्याच्यापैकी आपण स्टेप बाय स्टेप आपण त्याचा विचार करूया. साधारण बघा, आता नक्षत्राचा आरंभ होतोय तो म्हणजे अश्विनी नक्षत्रापासून आणि नक्षत्राचा शेवट होतोय रेवती नक्षत्रापर्यंत. आता महिन्याभरात ही सर्व नक्षत्र आपल्या दैनंदिन जीवनामध्ये येऊन जाणार आहेत प्रत्येक दिवशी. साधारण लक्षात घ्या, अश्विनी नक्षत्र ज्यावेळेला असतं त्याला अश्विनी नक्षत्र हे पण शुभ नक्षत्र मानलं गेलेलं आहे. अश्विनी नक्षत्र विद्यादायी नक्षत्र पण आहे असं म्हटलेलं आहे. म्हणजे एखादी कुठलीही नवीन विद्या तुम्हाला आरंभ करायची असेल शिकण्यासाठी तर ती अश्विनी नक्षत्रावर सुद्धा आपण शिकू शकतो. म्हणजे एखाद्याला कुठला कोर्स जॉईन करायचा असेल, एखादी नवीन विद्या अवगत करायची असेल, नवीन विद्या शिकायची असेल तर तुम्ही अश्विनी नक्षत्राचा मुहूर्त सुद्धा प्रबळ आहे. कारण अश्विनी नक्षत्र अश्विनी कुमारांचं होतं आणि अश्विनी कुमारांना नेहमी नवीन नवीन विद्या शिकण्याची फार आवड होती. म्हणून ज्याचं अश्विनी नक्षत्र असतं त्याला सुद्धा नवीन विद्या शिकायला आवडते. मग एखाद्याला समजा क्लासचं ओपनिंग करायचं असेल, एखाद्याला क्लास काढायचा असेल, विद्या द्यायची असेल, विद्यार्जन द्यायचं असेल तर त्याने अश्विनी नक्षत्राचा आरंभ करावा. जर प्रारंभ अश्विनी नक्षत्रावर केला तर त्याचे क्लासेस पण चांगले चालतील. कळलं की नाही? म्हणजे भविष्यामध्ये क्लासेस पण वाढतील. अश्विनी नक्षत्र हे चर नक्षत्र पण असं म्हटलेलं आहे. कळलं की नाही? आणि म्हणून जर एखाद्याला वाहन घ्यायचं असेल तर वाहन हे चर नक्षत्रावरच घ्यावं. कारण वाहन काय तुम्ही घेऊन नुसतं ठेवणार नाही. काही जणांचं वाहन घेतलं नवीन पण नंतर अनेक दिवस ते पार्किंगमधून काढतच नसतं, तसंच असतं स्थिर. आणि वाहन हे फिरण्यासाठीच घेतो आपण. तर अश्विनी नक्षत्र हे चर नक्षत्र आहे, म्हणजे हलणाऱ्या वस्तू ज्या असतात, वाहन हे फिरणार आहे सगळीकडे. मग वाहनाचा आरंभ सुद्धा आपण अश्विनी नक्षत्रावर करू शकतो. म्हणजे अश्विनी नक्षत्राचा मुहूर्त पण वाहन घेण्यासाठी पण चांगला आहे. कळलं की नाही? अश्विनी नक्षत्र हे अश्विनी कुमार वैद्य पण होते, लक्षात घ्या. त्यामुळे मेडिकलसाठी पण याचा वापर चांगला केला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे औषध जर एखाद्याला घ्यायचं असेल किंवा एखाद्या नवीन औषधाची सुरुवात करायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा अश्विनी नक्षत्र चांगलं आहे. या नक्षत्रावर जर औषध घेतलं गेलं, नवीन औषध, कोणी एखाद्याने सांगितलं की अमुक अमुक औषध घेऊन पहा, तुमचा आजार लवकर बरा होईल, तर अश्विनी नक्षत्रावर जर त्याचा प्रयोग केला गेला तर लवकरात लवकर रोगी त्या आजारातून मुक्त होऊ शकतो. हा एक त्याचा अश्विनी नक्षत्राचा फायदा आहे. तसंच अश्विनी नक्षत्र एखाद्याला मेडिकल शॉप ओपन करायचं असेल, समजा, लक्षात आलं की नाही, एखाद्याला फार्मासिस्ट काढायचं असेल तर त्याने अश्विनी नक्षत्र याचा मुहूर्त घ्यायचा. कारण अश्विनी नक्षत्र असं पण चर नक्षत्र आहे, त्यामुळे या ठिकाणी गिऱ्हाईक तुमच्याकडे कस्टमर फार चांगला येणार आणि खास करून वैद्यकशास्त्रासाठी ते नक्षत्र अत्यंत उपयुक्त आहे. मग त्याच्यावर पण तो ओपनिंग करू शकतो त्याचं. तसंच समजा अश्विनी नक्षत्रावर एखाद्यालाही सर्जरीसाठी नक्षत्र फार चांगलं आहे, सर्जरी करण्यासाठी, ऑपरेशनसाठी, शस्त्रक्रियेसाठी. पण शस्त्रक्रिया कुठली करावी तर लक्षात घ्या, ज्यांच्या हाडांमध्ये फ्रॅक्चर आलेलं असेल आणि हाड पुन्हा नीट जॉईन करायचं असेल तर हाडांच्या शस्त्रक्रियेसाठी अश्विनी नक्षत्राचा वापर तुम्ही चांगला करू शकता. म्हणजे एखाद्याला जर बोनची सर्जरी करायची असेल तर त्याने अश्विनी नक्षत्रावरचा मुहूर्त घ्यावा, ते अगदी ॲज it is हाड पुन्हा जॉईंट होऊ शकतं. लक्षात आलं की म्हणजे त्याच्यासाठी पण हे नक्षत्र अत्यंत प्रबळ आहे. हे आपण अश्विनी नक्षत्राबद्दल पाहिलं. नंतर आपण अश्विनी नक्षत्राच्या पुढचं नक्षत्र जे आहे ते आहे भरणी नक्षत्र. खरं भरणी नक्षत्र हे धूतकर्मी आहे. याची याचा उपयोग तुम्ही शुभ कार्यासाठी असं नाही करत आहे, परंतु बघा असं नेहमी म्हटलेलं आहे पितृपक्षामध्ये भरणी श्राद्ध घातलं जातं, मग हे भरणी नक्षत्रावरच असतं. परंतु आपण दैनंदिन जीवनामध्ये हे वर्षातून एकदा वापरलात तुम्ही, परंतु दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही कसं वापरू शकता? महिन्याभरामध्ये चंद्र भरणी नक्षत्रामध्ये येणार. भरणी म्हणजे भरणा करणं, पोषण करणं. आवर्जून तुम्ही घरामध्ये सुद्धा जर तुम्ही काही पैसे जमवत असाल, म्हणजे नेहमीच्या खर्चातून आपण काही पैसे बाजूला काढतो आणि ते एका बाजूला असे जमा करत असतो, तर तुम्ही एक प्रयोग करून पहा. या नक्षत्रावर तुम्ही ना घरामध्ये एक पैसे जमवण्याचं काहीतरी एक मटकं वगैरे ठेवा आणि त्याच्यात दर महिन्याला काहीतरी अमाऊंट जमा करा. भरणा होणार म्हणजे ती वाढणार, चांगली वृद्धी होणार त्याची. तर तुम्ही भरणी नक्षत्रावर नेहमी बँकेत पण पैसे डिपॉझिट करा किंवा घरामध्ये सुद्धा एका ठिकाणी ते पैसे साठवा, फार चांगला फायदा होऊ शकतो भरणी नक्षत्रावर भरणा करणं. आता दैनंदिन जीवनामध्ये काय वापर कराल अजून, तर महिन्याभरामध्ये, यस महिन्याभरामध्ये तुम्ही ना किराणा माल जो भरता आपण, तर तो एरवी न भरता भरणी नक्षत्र महिन्यातून केव्हा येणार आहे हे कॅलेंडरमध्ये किंवा पंचांगामध्ये पण दिलेलं असतं, की तुमच्या कालनिर्णय पंचांगामध्ये सुद्धा का, का कॅलेंडरमध्ये सुद्धा दिलेलं असतं की आज कुठलं राशी आणि कुठलं नक्षत्र आहे प्रत्येक डेटला.
भरणी नक्षत्र या महिन्यामध्ये केव्हा आहे ते पहा. जर एखाद्याला ज्योतिषशास्त्राचा अभ्यास नसेल, एक सामान्य मनुष्य असेल तर तो कालनिर्णय कॅलेंडरमध्ये पाहू शकतो त्या तारखेला जाऊन की ह्या महिन्यामध्ये भरणी नक्षत्र केव्हा आहे, ती इथं मेष राशीमध्ये. आणि भरणी नक्षत्र ज्या दिवशी असेल ना त्याच दिवशी तुम्ही किराणा माल भरायला जा. आणि त्या दिवशी जर तुम्ही किराणा माल भरलात तर माझं चॅलेंज आहे की तुम्हाला जो किराणा माल जो काही वेळेला महिन्याभराच्या आतच संपत असेल तर नक्की तुम्ही प्रयोग करून पहा. भरणी नक्षत्रावर पूर्ण रेशन भरा, किराणा माल भरा, तो किराणा माल पुढच्या महिन्यामध्ये आठ ते दहा दिवस जास्ती पुरणार. म्हणजे याचा पण वापर तुम्ही भरणी नक्षत्रावर करू शकता, बरोबर की नाही? म्हणजे हा एक चांगला फायदा आहे भरणी नक्षत्राचा असं म्हणायला हरकत नाही. फक्त भरणी नक्षत्र अनेक शुभ कार्यासाठी थोडं व्यर्थ केलं जातं बाकीच्यांसाठी, म्हणजे विवाह वगैरे काही होत नाही. काही लोक म्हणतात घर भरणी केली जातं. काही लोकांना जर घर भरणी करायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा भरणी नक्षत्राचा वापर करतात. आणि हे अधोमुखी नक्षत्र आहे पुन्हा, म्हणजे खाली बघणार आहे, त्यामुळे जमिनीच्या खाली जी काही कामं असतील तर त्याच्यासाठी सुद्धा करायला हरकत नाही. एखाद्याला काय एखादं काही जागा भरून काढायची असेल, एखादा समजा एखादा प्लॉट असतो तो भरायचा असेल काय, तर त्याच्यासाठी सुद्धा भरणी नक्षत्राचा वापर करू शकता. म्हणजे हा एक फायदा झाला. याच्या पुढचं नक्षत्र आहे, भरणी नक्षत्राच्या पुढचं नक्षत्र पाहिलं तर ते कृत्तिका नक्षत्र आहे. कृत्तिका नावावरून तुम्हाला कळतं, कृत्तिका म्हणजे कट करणे, म्हणजे त्या ते नक्षत्र थोडं तीक्ष्ण आहे, जहाल आहे, कळलं की नाही. पण जर एखाद्याला बढती बदली एखाद्या ठिकाणी मिळवून घ्यायची असेल किंवा एखादा मनुष्य, हे रवीचं नक्षत्र आहे, त्यामुळे एखादा मनुष्य समजा गव्हर्नमेंटमध्ये वरच्या पदावर त्याला जायचं असेल किंवा शासकीय अधिकारी असतील किंवा राजकारणातल्या व्यक्ती असतील आणि त्यांना एखाद्या गोष्टी मिळवून घ्यायच्या असतील तर कृत्तिका नक्षत्राचा वापर अत्यंत चांगला. तर कृत्तिका नक्षत्र इथे तुम्ही वापर करू शकता. आता कृत्तिका म्हणजे कट करणे असंच म्हटलेलं आहे, तर या कृत्तिका नक्षत्र ज्या दिवशी असतं त्या दिवशी मात्र सर्व स्त्रियांनी लक्षात ठेवायचं, किचनमध्ये काम करताना धारदार वस्त्र शस्त्र आपण वापरतच असतो कटिंग करण्यासाठी, कळलं की नाही, त्याचा वापर होतच असतो हत्यारांचा किचनमध्ये. नेमकं कृत्तिका नक्षत्र असेल तर त्या दिवशी थोडंसं रागावर कंट्रोल ठेवावं, कारण त्या दिवशी आपल्या रागाचा पारा चढू शकतो आणि रागाच्या भरात एखादं कृत्य आपण करायला गेलो तर भाजी कटिंग करताना फटकन आपला हात बोट कट होऊ शकतं आणि मग रक्ताची धार लागू शकते, कळलं की नाही. त्यामुळे तेही गोष्ट आपण सांभाळून ठेवली पाहिजे कृत्तिका नक्षत्रावर. तर तुम्ही रागावर थोडा कंट्रोल करा. परंतु कृत्तिका नक्षत्र जसं मगाशी मी सांगितलं अश्विनी नक्षत्र शस्त्रक्रियेसाठी चांगलं, तर एखाद्याला शस्त्रक्रियेचा मुहूर्त घ्यायचा असेल तर तो कृत्तिका नक्षत्रावर घेऊ शकतो. म्हणजे ही दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा वापर करू शकता. चला सर्जरी करायची असेल तर कृत्तिका नक्षत्र बेस्ट आहे. कृत्तिका नक्षत्राच्या नंतर पुढचं नक्षत्र येते ते म्हणजे रोहिणी नक्षत्र येते.
रोहिणी नक्षत्र जसं मगाशी तुम्हाला म्हटलं, सर्वात आवडती प्रेयसी चंद्राची, सर्वात अप्सरा, सुंदर अप्सरा. या रोहिणी नक्षत्र इथे चंद्र अगदी बराच वेळ असतो आणि त्याला आवडतं हिच्याजवळ राहायला, या प्रेयसीजवळ. ही त्याची सर्वात आवडती राणी. रोहिणी नक्षत्र शुभ नक्षत्र म्हटलेलं आहे. अनेक शुभ कार्यासाठी याचा वापर करू शकता. तुम्हाला जर चांगल्या कपडे घ्यायचे असतील, दागदागिने बनवायचे असतील, स्त्रियांना तर आवडतं ना कपडे घ्यायला, दागदागिने बनवायला, तर खास करून या नक्षत्रावर ज्वेलरी बनवा, या नक्षत्रावर तुम्ही कपडे खरेदी करा, या नक्षत्रावर तुम्ही नवीन वाहन सुद्धा खरेदी करा, लक्झरियस गोष्टी खरेदी करा. हे रोहिणी नक्षत्र अत्यंत प्रबळ. आणि खास करून लक्षात घ्या, हे रोहिणी नक्षत्र ज्या दिवशी असतं त्या दिवशी दुपारची वेळ, लक्षात घ्या, दुपारची वेळ, खास करून दोन ते अडीचची वेळ, दुपारी दोन ते अडीचच्या वेळेला जर तुम्ही मनापासून एखादी इच्छा प्रगट केली तर ती पूर्ण होऊ शकते भविष्यामध्ये. टायमिंग कुठलं आहे? दुपारी दोन ते अडीच. लक्षात आलं? तर ह्या टायमिंगला त्याचं एक महत्त्व आहे. तर तुम्ही त्या दिवशी ती इच्छा प्रगट करा, बाबा रोहिणी नक्षत्र आज आहे तर दोन ते अडीचला काय माझी मनोकामना आहे, तर ती मनोकामना नक्की पूर्ण होऊ शकते. अनेक शुभ कार्यासाठी या नक्षत्राचा अत्यंत चांगला वापर होतो. म्हणजे विवाह, वास्तुशांती, वास्तुमुहूर्त, गा गा एखादं वाहन खरेदी करायचं असेल, लक्झरियस गोष्टी तुम्हाला घ्यायच्या असतील तर ह्या गोष्टींसाठी सुद्धा अनेक कार्यासाठी रोहिणी नक्षत्र अत्यंत प्रबळ आहे असं म्हणायला हरकत नाही. सगळे डील्स पण तुम्ही त्याच्यावर करू शकता. इवन एखादा नवीन युवक असतील आणि युवती असतील आणि त्यांना जर आपल्या प्रेयसीला प्रपोज करायचं असेल तर अनेक जण म्हणतात ना आजकाल प्रपोज करण्यासाठी सुद्धा मुहूर्त मागतात, असं आहे हा. तर तुम्ही या नक्षत्र, रोहिणी नक्षत्र असेल आणि तुम्हाला जर एखादी सुंदर मुलगी जर पसंत करत असाल आणि तुम्हाला मनोमन वाटतं की पुढे जाऊन ही माझी प्रेयसी प्लस पत्नी व्हावी, तर तुम्हाला पहिलं जर प्रपोज करायचं असेल तर नवीन युवकांना मी सांगू इच्छितो की रोहिणी नक्षत्रावर तुम्ही नक्कीच एखाद्या मुलीला प्रपोज करू शकता. म्हणजे ही एक गोष्ट अत्यंत चांगली असं म्हणायला हरकत नाही. अनेक शुभकार्यासाठी या नक्षत्राचा फार चांगला वापर होऊ शकतो, तो तुम्ही नक्कीच करू शकता. म्हणजे तुम्हाला जर एखादं महिन्याभरात कुठलं चांगलं काम करायचं असेल, एखादी कपडे ज्वेलरी शॉप खरेदी करायचं असेल, मार्केटिंग चांगले करायचे असतील तर तुम्ही नक्कीच रोहिणी नक्षत्रावर आपल्या पतीला घेऊन मार्केटिंगला जाऊ शकता. तो मुहूर्त अत्यंत चांगला. रोहिणी नक्षत्राच्या नंतर येत आहे ते म्हणजे पुढचं म्हणजे मृग नक्षत्र येत आहे. मृग नक्षत्र हे कलाबाज नक्षत्र आहे खरं म्हणजे असं म्हटलेलं आहे. मृग नक्षत्राची जी स्त्री असते ती कलाबाज असते, भले ती साधी असेल राहणारी, परंतु रंगसंगती तिलाच माहिती असते, कुठल्या साडीवर कुठला ब्लाऊज जाईल. ती तुम्हाला दिसायला साधी दिसते, तिच्या साधेपणावर जाऊ नका तुम्ही.
परंतु ती कलाबाज असते. मग भरतकाम, विणकाम, कशिदा, रांगोळी हे मृग नक्षत्राकडे चांगलं असतं. म्हणून असं म्हणतो मी, ज्यांचा शुक्रपत्रिकेमध्ये मृग नक्षत्रामध्ये असतो, शुक्र कलेचा कारक, मृग नक्षत्र पण कलेचं, आणि त्यामुळे त्या व्यक्तीकडे, तो पुरुष असो किंवा स्त्री असो, त्यांच्याकडे कला असतेच असते. अनेक नाविन्य, नवीन कला तुम्हाला आत्मसात करायची असेल तर ती तुम्ही मृग नक्षत्रावर नक्कीच कळू शकता. मृग नक्षत्र मंगळाचं नक्षत्र आहे. जर तुम्हाला जमिनींचे व्यवहार करायचे असतील, या महिन्यात मला एखादा जमिनीचा व्यवहार करायचा आहे, मला एखादा घराचा सौदा करायचा असेल, मला एखादी प्रॉपर्टी घ्यायची असेल, तर मंगळाचं नक्षत्र असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी मृग नक्षत्रावर त्याचा आरंभ करू शकता. आणि हे मृग नक्षत्र गायन, संगीत, कला शिकण्यासाठी सुद्धा अत्यंत उत्तम आहे. म्हणजे महिन्याभरामध्ये तुम्ही याचा सुद्धा चांगला वापर करू शकता या दिवशी. मृग नक्षत्राच्या नंतर पुढचं नक्षत्र येत आहे ते म्हणजे आद्रा नक्षत्र आहे. आद्रा नक्षत्र राहूचं नक्षत्र आहे, लक्षात घ्या. परंतु या आद्रा नक्षत्रावर तुम्हाला जर असं म्हटलंय राहूचं नक्षत्र आहे आणि राहू फार चाणक्य नीती आहे राहूकडे, राहू फार फार कावेबाज आहे, पण सांभाळून राहा या दिवशी. सांभाळून राहा म्हणजे मी असं सांगेन का राहू फसवाग्रह आहे, त्यामुळे कदाचित आपण एखाद्या मृगजळाच्या पाठी जाऊ शकतो. आणि अनेक जण आजकाल मृगजळाच्या पाठी धावत असतात. एवढे पैसे गुंतवू आणि तुम्हाला एवढे पैसे मिळतील. जर मला कमी पैसे गुंतवून एवढे पैसे मिळत असतील तर लोक लगेच त्या पैसे, मला भले मोठे पैसे मिळणार याकडे एक कल असतो आणि म्हणून ते फसतात बघ अनेक जण. अशाच वेळेला राहूच्या नक्षत्रावर तुम्हाला एखाद्या वेळेला एखादी व्यक्ती स्कीम घेऊन येऊ शकते की तुम्ही या या स्कीममध्ये पैसे गुंतवा तर तुम्हाला असे पैसे भविष्यात वाढतील, तसे मिळतील, तुम्हाला प्रचंड लाभ होईल. पण मी म्हणतो इथे सावध राहा. राहूच्या नक्षत्र जर असेल आद्रा नक्षत्र आणि एखादा व्यक्ती तुमच्याकडे अशा स्कीम घेऊन आला तर तुम्ही त्याच्या भूलथापांना बळी पडू नका. कदाचित त्या फसव्या असू शकतील किंवा तुमची पुढे जाऊन फसगत होऊ शकते. त्यामुळे ह्या दिवशी तुम्ही मार्क करून ठेवा कॅलेंडरमध्ये की या दिवशी आपण व्यवहार करताना फार काळजी घ्यावी, कदाचित व्यवहारामध्ये फसगत होऊ शकते. आणि खास करून आता अनेक युथ, अनेक नवीन पिढी जी आहे, वर्षभरामध्ये मला वाटतं मोबाईल बदलत असतात, कळलं की नाही. मोबाईल ही काळाची गरजच आहे, परंतु काही जण मोबाईल आपला एकच इन्स्ट्रुमेंट जे असेल त्यांचं मोबाईल ते अनेक वर्ष पण वापरत असतात. आणि काही जण असे म्हणतात ना, एक आता मी सहा महिने वापरलं, वर्ष त्याला बदलून टाकतो. खास करून इलेक्ट्रॉनिक वस्तू जर तुम्हाला परचेस करायचे असतील, आपण महिन्याभरामध्ये केव्हाही जातो, मला आली लहर आणि केला कर असं म्हणतो ना, चला आलाय चला आता लगेच जाऊया खरेदी करायला. आणि नेमकी तुमची बुद्धी राहूच्या नक्षत्रावरच होते की मला जाऊन मोबाईल करायचा आहे किंवा खरेदी करायचं आहे किंवा एखादी इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करायची आहे. सावध राहा मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी राहूच्या नक्षत्रावर शक्यतो तुम्ही वर्ज्य करा ती वस्तू घेण्याचं, तो दिवस टाळा.
कारण कदाचित जर तुम्ही ती वस्तू खरेदी केली, इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा लॅपटॉप आहे, मोबाईल्स आहे, या आजकालच्या आवश्यक गॅजेट्स आहेत ते सगळे महत्त्वाचे, पण तो दिवस तुम्ही टाळा. त्या दिवशी तुम्ही वस्तू खरेदी करू नका, कारण त्या दिवशी जर तुम्ही वस्तू खरेदी केलात, कदाचित राहू फसवाग्रह आहे, तर तुम्ही एखादा मोबाईल घेतला, लॅपटॉप घेतला, तर तो दीर्घकाळ चालणार नाही. काही आणला आणि महिन्याभरातच ती वस्तू खराब झालेली तुम्हाला दिसते आणि काही वस्तूंची गॅरंटी नसते. नंतर तुम्ही घेतलात, नंतर तुम्हाला पश्चाताप होतो, अरे मी कुठल्या मुहूर्तावर घेतलं. तर राहूच्या नक्षत्रावर महिन्याभरात राहूचं नक्षत्र आद्रा नक्षत्र येणार आहे. अशी राहूची नक्षत्र आद्रा, स्वाती आणि शततारका. परंतु खास करून आद्रा नक्षत्रावर, आद्रा नक्षत्र हे नक्षत्र मी सांभाळायला का सांगतो की खास करून आद्रा नक्षत्रावर याची काळजी घ्या, कारण आद्रा नक्षत्र परिपूर्णरित्या मिथुन राशीमध्ये येतं आणि मिथुन राशीचा स्वामी आहे बुध. बुध राहूचा मित्र आहे, परंतु बुध सुद्धा फसवाग्रह आहे आणि राहू सुद्धा फसवाग्रह आहे. बुध द्विस्वभावी आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे बुधाच्या राशीत येणारं आद्रा नक्षत्र राहूचं, इथे आपण सावध राहणं गरजेचं आहे. कारण स्वाती आणि शततारका नक्षत्र, स्वाती नक्षत्र हे तूळ राशीमध्ये येतं आणि शततारका नक्षत्र कुंभ राशीमध्ये येतं. तूळ राशीचा स्वामी आहे शुक्र आणि कुंभ राशीचा स्वामी आहे शनी. म्हणून आद्रा नक्षत्र मी इथे सावध राहायला सांगितलं तिघांपैकी, कारण हे बुधाच्या राशीमध्ये येतं. म्हणून महिन्याभरात जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही नीट सावध प्रिकॉशन्स घ्या असं मी तुम्हाला म्हणेन. आद्रा नक्षत्र जर एखाद्याला ट्रेक करायचे असेल, कुठे जायचं असेल तर त्याच्यासाठी अत्यंत चांगलं आहे फिरण्यासाठी, कळलं की नाही. परंतु आद्रा नक्षत्र विवाहासाठी व्यर्थ आहे, म्हणजे अनेक शुभकार्य आपण आद्रा नक्षत्रावर करत नाही. हा, पण तुम्हाला एखादी साधना करायची असेल, खास करून शिवशंकराची, तर ती आद्रा नक्षत्रावर करावी. किंवा ज्या वेळेला तुम्ही राहू आणि केतूचं शांतिकर्म करत असता त्यावेळेला राहू आणि केतूचं शांतिकर्म शक्यतो आपण राहूच्या नक्षत्रावर घेत असतो. मग त्याच्यापैकी आद्रा नक्षत्रावर ते शांतिकर्म केलेलं अतिउत्तम का असं मी तुम्हाला म्हणेन. का करायचं, कारण आद्रा नक्षत्राची देवता आहे शिव, त्याची देवता शिव आहे आणि म्हणून आद्रा नक्षत्राच्या व्यक्तीने सुद्धा शिव उपासना केलेली अत्यंत चांगली. परंतु आद्रा नक्षत्रावर जर राहू शांतीसाठी जर तुम्ही करत असाल किंवा एखादी साधना करायची असेल, तुम्हाला शिवाची भक्ती करायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा हे नक्षत्र चांगलं आहे. म्हणजे शिवभक्ती आरंभ करू शकता तुम्ही, राईट. पुढे आहे ते पुनर्वसू नक्षत्र. आता पुनर्वसू नक्षत्राचा दैनंदिन जीवनामध्ये काय वापर करू शकता? समजा तुम्हाला एखाद्या ठिकाणी घर बदलायचं असेल, एखादा मनुष्य ह्या भाड्याच्या घरातून दुसऱ्या भाड्याच्या घरात जातो किंवा स्वतःच्या घरामध्ये तो शिफ्ट होत असतो, तर शिफ्ट होण्यासाठी पुनर्वसू म्हणजे पुनर्वसन करणं, तर तुम्हाला शिफ्टिंग करायचं असेल इकडून तिकडे तर पुनर्वसू नक्षत्र अत्यंत चांगलं आहे असं म्हणायला हरकत नाही. हा मुहूर्त तुम्ही पुनर्वसू नक्षत्रावर घेऊ शकता. मला दुकानाचं शिफ्टिंग करायचं आहे, मला घराचं शिफ्टिंग करायचं आहे, मला एखाद्या वेळेला मी बदली आलेली आहे आणि मला ट्रान्सफर घ्यायची आहे आणि मला आता मुहूर्त कुठे आहे, म्हणजे मला आता त्या ठिकाणी मी नोकरीवर केव्हा रुजू होऊ पुन्हा नवीन ठिकाणी. आजकाल ते पण मुहूर्त विचारतात की नवीन ठिकाणी मला जॉईन व्हायचं केव्हा होऊ, तर पुनर्वसू नक्षत्रावर तुम्ही जॉईन होऊ शकता नवीन ठिकाणी. पुनर्वसन होणं म्हणजे तुमचं पुढे भविष्यामध्ये अजून चांगल्या गोष्टी तुम्हाला प्राप्त होऊ शकतील. पुनर्वसू नक्षत्र विवाहासाठी व्यर्थ आहे, लक्षात ठेवा. पण जर तुम्हाला एखाद्या मुलाचं बारसं करायचं असेल, कळलं की नाही, तर बारशासाठी याचा मुहूर्त चांगला आहे पुनर्वसू नक्षत्राचा. कारण पुनर्वसू नक्षत्रावर जर बारसं केलं गेलं तर पुन्हा तुम्हाला संतती होण्याचा योग येऊ शकतो. कारण पुनर्वसन म्हणजे पुन्हा कोणतरी येणार, कळलं, म्हणजे याच्यासाठी चांगलं आहे, परंतु विवाहासाठी व्यर्थ आहे. म्हणून शक्यतो पुनर्वसू नक्षत्र विवाहाचा मुहूर्त नसतो. हॉल पण खाली दिसतात तुम्हाला, कारण जर आपण त्या नक्षत्रावर विवाह केला तर आयुष्यामध्ये पुन्हा विवाह करण्याचा योग येऊ शकतो, म्हणून पुनर्वसू नक्षत्र टाळलं जातं. पण आता इथे पण एक दुसरी पर्याय आहे त्याच्यावर. विवाह एखाद्या व्यक्तीला, एखादी व्यक्ती समजा एखादी स्त्री वैधव्य योगामध्ये आहे किंवा एखादी स्त्री घटस्फोटित आहे आणि तिला पुन्हा विवाह करायचा असेल तर तिचं पुनर्वसन होणार ना, ती वैधव्य योगात होती आणि पुन्हा ती कुठेतरी जाऊन पुन्हा पुनर्वसन होणार. किंवा एखादी डिवोर्सी स्त्री होते तिला पुन्हा लग्नाचा योग करायचा, विवाहाचा योग करायचा आहे दुसरा, तर त्याच्यासाठी पुनर्वसू नक्षत्र चांगलं आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे तिथे आपण कंडिशन काय ती पाहून नंतर आपण त्याचा वापर करू शकतो. म्हणजे पुनर्वसू नक्षत्रावर तुम्ही अनेक ठिकाणी जर काही बदल करायचे असतील दैनंदिन जीवनामधले तर पुनर्वसू नक्षत्रावर तुम्ही त्याचा बदल करू शकता, बरोबर आहे. आता पुन्हा त्याच्या पुढचं जे नक्षत्र येत आहे ते म्हणजे पुष्य नक्षत्र येत आहे, बरोबर की नाही. पुष्य नक्षत्र हे सुद्धा आवडतं आहे चंद्राचं नक्षत्र. पुष्य नक्षत्राला नक्षत्रांचा राजा असं म्हटलं जातं. पण पुष्य या शब्दाचाच अर्थ आहे पुष्टी करणं, वृद्धी करणं, कळलं की नाही. म्हणून पुष्य नक्षत्र बघा गुरुवारच्या दिवशी येतं. ज्या दिवशी गुरुवार असतो आणि पुष्य नक्षत्र येतं त्याला गुरुपुष्यामृत योग म्हटला जातो. मग गुरु सोन्याचा कारक आहे, पुष्य नक्षत्र वृद्धी करणार, म्हणून आपण त्या दिवशी अनेक सोनारांच्या दुकानाच्या बाहेर सुद्धा बोर्ड लावलेले असतात, आज गुरु पुष्यामृत योग आहे. एक ग्रॅम तरी आपण म्हणतो सोनं घ्या, म्हणजे भविष्यामध्ये त्याची वृद्धी होईल. म्हणजे जर आपल्याला पुष्य नक्षत्र गुरुवारी येत असेल तर गुरु पुष्यामृत योग होत असेल होत असेल तर त्या महिन्यामध्ये आपल्याला एक ग्रॅम तरी सोनं घ्यायला काही एक हरकत नाही, म्हणजे भविष्यामध्ये त्याची वृद्धी होईल
पण सर, पुष्य नक्षत्र शनीचं पण आहे ना, मग तरी वृद्धी होते.
जरूर. कारण शनीला संचय करणं माहिती आहे.
हां हां, तेच.
शनी महाकंजूस, शनीला खर्च करायला आवडत नाही. बघा आता आपल्या भारती मॅडम लगेच त्यांना हसायला आलं, त्याने एक स्मित हास्य दिलं पुष्य म्हणजे शनी महाकंजूस म्हटल्यावर, कारण त्यांची स्वतःची रास पण मकर रास आहे ना, आणि त्यामुळे ती मकर रास ही शनीची रास आहे, त्यामुळे मकर राशीच्या व्यक्ती सुद्धा खर्च करायला मागत नाहीत.
हां हां.
कमीत कमी खर्चात कसं होईल ते पाहतात. म्हणजे त्यांचा कल कुठे असतो? संचय करणं, भविष्याचा ते विचार करतात. शनीकडे दूरदृष्टिकोन आहे, शनी म्हातारा ग्रह आहे, त्यामुळे ती लोक आता तरुण जरी असले ना तरी म्हातारपणाचा विचार करतात आणि त्यामुळे ते जास्तीत जास्त गोळा करण्याचा विचार असतो. शनी बघा सगळं गोळा करतो, संचय करतो, आकुंचन करतो, स्वतःकडे खेचतो. म्हणून पुष्य नक्षत्र शनीचं नक्षत्र आहे आणि म्हणून तिथे संचय करणार ना तुम्ही गोळा करणार, वृद्धी होणार, म्हणून पुष्य पुष्टी करणं, वृद्धी करणं. मग याच पुष्य नक्षत्रावर सुद्धा तुम्ही ज्या दिवशी पुष्य नक्षत्र महिन्याभरामध्ये असेल तर या पुष्य नक्षत्रावर सुद्धा चांदी खरेदी करू शकता, सोनं खरेदी पण करू शकता, कळलं की नाही? किंवा धान्याचा पण संचय करू शकता, पैशाचा पण संचय करू शकता. त्याच्यासाठी पण हे नक्षत्र चांगलं आहे असं म्हणायला हरकत नाही. राईट, कळलं? आता पुष्य नक्षत्राच्या नंतर पुढचा योग येतो तो म्हणजे पुढचा नक्षत्र येते ते म्हणजे आश्लेषा नक्षत्र. आता आश्लेषा नक्षत्र हे सुद्धा थोडंसं अशुभ नक्षत्रांमध्ये मानलं जातं, कळलं की नाही? म्हणून या दिवशी तुम्हाला कुठेही विवाहाचे मुहूर्त दाखवले जात नाही किंवा कुठलंही शुभ कार्य शक्यतो आश्लेषा नक्षत्रावर करत नाहीत, ते व्यर्थ आहे. हा, पण आश्लेषा नक्षत्राचा वापर कुठे करू शकतो? खास करून ज्या माणसांना, जी माणसं ॲग्रिकल्चरमध्ये काम करतायत, शेतीविषयी कामं करतायत, इवन आजकाल घरामध्ये सुद्धा अनेक जण प्लांट्स लावत असतात, कळलं की नाही? अनेक जण आपल्या घरामध्ये सुद्धा नेचरमध्ये राहायला मागत असतात, मग वनस्पती लावत असतात. तर वनस्पतींना सुद्धा कुठे ना कुठेतरी थोडंसं फंगस लागतंय, कीड लागते, काहीतरी असू शकतं. तर आश्लेषा नक्षत्रावर जर का तुम्ही त्या ॲग्रिकल्चरमध्ये सुद्धा ज्या व्यक्ती कामं करताय शेतीविषयक याच्यामध्ये, तर आपल्या पिकांना कुठली कीड लागू नये, उसाला सुद्धा कीड लागू नये म्हणून आश्लेषा नक्षत्रावर तुम्ही फवारणी करू शकता रासायनिक खतांची. लक्षात आलं की नाही? पण खास करून तुम्ही हे नक्षत्र त्या दिवशी वापरू शकता. म्हणजे माझं सांगणं आहे, आजकाल घरामध्ये सुद्धा अनेक जण प्लांट्स लावतायत, त्यांना पण खतपाणी द्यायचं असतं, त्याच्यावर सुद्धा काही ना कीड येतात, किडींचा प्रादुर्भाव होत असतो. तर तुम्ही ह्या दिवशी त्याच्यावर रासायनिक फवारणी करा, तुमची झाडं अगदी चांगली ग्रो होऊ शकतील, म्हणजे कीड मरून जाऊ शकते. म्हणजे हा एक चांगलाच फायदा आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे जरी ते अशुभ नक्षत्रामध्ये मोडलं गेलं तरी सुद्धा आपण आश्लेषा नक्षत्रावर याचा वापर केला जाऊ शकतो. किंवा एखाद्याला लस बनवायची असेल, लस, कळलं की नाही, आणि लस ही खास करून विषारी प्राण्यांपासून सुद्धा ती बनवली जाते, वॅक्सिन्स जे बनवले जातात ते पण सुद्धा याच्यापासून बनवले जातात ना. तर खास करून जर एखाद्याला प्रयोग करायचा असेल आणि जर एखादा मनुष्य त्या क्षेत्रात काम करत असेल तर ह्या ह्याच्यावर तुम्ही नक्कीच वापर करू शकता लस बनवण्यासाठी सुद्धा या नक्षत्राचा. जर का या दिवशी तुम्हाला सापाचं विष पाहिजे असेल, कारण सापाचं पण विष काढलं जातं बघा एकदम पूर्ण, आणि त्याच्यापासून पण अनेक लसींसाठी पण त्याचा वापर केला जातो. तर या दिवशी जर तुम्हाला विष काढायचं असेल तर सापाचं विष जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर आश्लेषा नक्षत्रावर ते काढा, तुम्हाला जास्तीत जास्त मिळू शकतं.
लक्षात आलं? म्हणजे हा एक फायदा आहे. आता आश्लेषा नक्षत्र तुम्ही घरामध्ये केव्हा वापरू शकता दैनंदिन जीवनामध्ये? चला, तर दैनंदिन जीवनामध्ये ज्याला पेस्ट कंट्रोल करायचं असेल घरामध्ये, कळलं तुम्हाला? पेस्ट कंट्रोल घरामध्ये करतो ना आपण, मग ते आश्लेषा नक्षत्र पेस्ट कंट्रोल करावं. मग ह्या नक्षत्र पहा केव्हा आहे, तर आश्लेषा नक्षत्र पेस्ट कंट्रोल केलं तर घरामध्ये सुद्धा अनेक जीवजंतू जे असतात जे विषारी द्रव्य, ती मरू शकतात त्याच्यावर. म्हणजे याचा फायदा तुम्ही करून घेऊ शकता. बरोबर आहे? म्हणजे हा एक फायदा इथे झाला.